लोहारा तालुक्यातील अचलेर या परिसरातील आलूर, कुंसावळी, वरनाळ, बेळंब, केसर जवळगाव, शिंदगाव, बोळेगाव येथे गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडलाय. यामुळे येथील शेतकऱ्यांवर मोठे आसमानी संकट ओढवले आहे. अचलेरसह या परिसरातील आलूर, वरनाळ, कुंसावळी, केसर जवळगा, बेळंब, सिंदगाव, सलगर, बोळेगाव या परिसरातील शेतीचे आणि अवकाळी पावसाच्या तडाख्याने उडीद, मूग, सोयाबीन, तूर, ऊस पिकाचे संपूर्ण नुकसान झाले. त्यामुळे येथील शेतकरी हवालदिल झालाय. या भागातील शेतकरी पिके काढणीला सुरुवात केली होती. असं असताना सतत 2 दिवस पहाटे या परिसरात पावसाला सुरुवात झाली. जवळपास 2-3 तास ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला. या पावसामुळे काढणीला आलेल्या तसेच काढणी होऊन शेतातच ठेवलेल्या उडीद, मूग, सोयाबीन, तूर पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ऊसाच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने ऊस पूर्णपणे जमिनीला झुकला आहे. तसेच शेतातील बांध फुटून शेतीचं भरपूर नुकसान झालंय. गावातील अनेक घरांच्या भिंतींची पडझड झाली. परिसरातील नदी नाले ओसंडून वाहत आहेत आणि ते पाणी गावात शिरल्यामुळे गावातील अनेक घरे पाण्याखाली आहेत. प्रशासनाने त्वरित पंचनामा करून शेतीचे आणि पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी या भागातील शेतकरी आणि ग्रामस्थांकडून होत आहे. प्रतिनिधी जगदीश सुरवसे.